Govind घ्या.
गोपाला घ्या.
अरे मागून फॉलोअप द्या.
गोपाळ घ्या.
Welcome to my YouTube channel. Channel.
नमस्कार मंडळी, तर आता आम्ही इथं आलो कृष्णा जन्माष्टमीसाठी आमच्या आत्याकडे आणि हे आमचे काका आहेत. बाजूला बघा, ही कोण आहे? कोण आहे ही? कोण पण असे लोक कॅमेऱ्याच्या मध्ये येतात. तर मित्रांनो, चला मुद्द्याचं बोलूया की आज अ, कृष्ण जन्माष्टमी आहे आणि जो काही कृष्ण जन्माष्टमी जो कार्यक्रम असतो तो आमच्या आत्याकडे असतो आणि बरेच वर्ष वर्षा घरी करते. तर ह्या टायमाला बोललो आत्या का आपली काही लांब राहत नाही, घरापासून पाच मिनिटाचं अंतर आहे. तर आम्ही इथं आमच्या आत्याकडे आलो आहे आणि काकांची सुद्धा त्या निमित्ताने भेट झाली. काका नमस्कार.
नमस्ते.
काका रागवलेच वाटतं. चला तर मंडळी, आता सर्व कार्यक्रम होतील, सर्व पाहुणे मंडळी इथे शेजारची लोक आहेत ते सर्व येतील. तर तुम्हाला थोडंसं आजूबाजूचा जो काही परिसर सजावट केलेला आहे तो थोडा दाखवून देतो.
गोविंद घ्या.
गोपाला घ्या.
अरे मागून फॉलोअप द्या.
त्यांचं त्यांचं काम आहे. गोपाळ घ्या.
करतात लहान पोरांना, म्हणून तुमच्याकडे लहान पोरं
श्रीकृष्ण घ्या.
चाप काढते घालची.
राम घ्या.
रूप सावळे बोलत अंग, जसा झळकतो आरशाचा बिंब, वेड्या गवळणी बाळाच्या संग, नारी पद्मिनी झाल्या त्या दंग, तान्या बाळावरती फेकी ती रंग, जो बाळा जो जो रे जो, तान्या बाळावरती फेकी ती रंग, जो बाळा जो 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 रे जो. सव्वा त्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजविली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, राणी सटवाईने वेडीला वाडा, यशोदा मातेचा जीव झाला थोडा, लिंबू नारळ देवाला फोडा, तानी वासर गाईला सोडा, तान्या बाळाची दृष्ट ही काढा, जो बाळा जो जो रे जो, तान्या बाळाची दृष्ट ही काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कळीचा वार, बाळ जन्मला फुलांचा गजरा, जसा मोत्याने गुंफिला तरा, Radha Krishna ला घाली ती वारा, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सातवीचा मान, तिथे सोनेरी मंडप लाल, चारी बाजूला चारी गोल, कृष्ण मांडीवर यशोदा डोला, जो बाळा जो जो रे जो, कृष्ण मांडीवर यशोदा डोला, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, फुलल्या गवळणी पिढ्याचे साठ, चुकून गेल्या त्या पाण्याची वाट, मोहीम टाकली दहावीच पेट, टाकाते डेरे फोडती तट, श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो, श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नववीचा बंद, तान्या बाळाने घेतला छंद, वासुदेवाचे सोडवावे बंद, जो बाळा जो जो रे जो जो, वासुदेवाचे सोडवावे बंद, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी दहावीची रात्र, तेहतीस कोटी देव मिळून येते, उतरून टाकते माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो, उतरून टाकते माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी नारद बोले, देव तुम्ही किती झोप घेतली मथुरा नगरीत देवकीचे हाल. श्रीकृष्णाला पताका लाल जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाला पताका लाल जो बाळा जो जो रे जो जो. बाराव्या दिवशी बारा घरच्या नारी पाळणा बांधला यशोदा घरी. त्याला लाविली रेशमी दोरी जो जो म्हणून हलवी सुंदरी जो बाळा जो जो रे जो जो. जो जो म्हणून हलवी सुंदरी जो बाळा जो जो रे जो जो.
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बोला कृष्ण कन्हैया लाल की.
मोरेश्वरा तुगाल पोटी, ज्या ठिकाणी मृदाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
केशवं कृष्णदामोदरम् अच्युतं केशवं कृष्णदामोदरम्
दोघांनी असा पाळणा हलवा जरा, हलवा हलवा जरा.
कृष्ण आला पाहिजे मला.
हा, लक्षात ठेवा पुढच्या.
नारायणं जानकीवल्लभं रामनारायणं जानकी.
काकी पुऱ्या देत आहे.
हा मग.
पुऱ्या घेते.
आणि?
आलू वडे असं आलू वडे केले.
हे आता काय देऊ नकस का? ही बघ, हिला बोटीला अख्खा हात ओढून काढली तुझा.
नाही नाही दादा वाटत आम्ही जातो तिथे. चारच पुऱ्या द्या, जराशी राहिली. आता बोलताय जेव जेव म्हणून आपण जरा जाते घेऊन. राग नको यायला ना तुम्हाला.
जेवल्याशिवाय जाणार.
हा.